तर आज आपण कोबीपासून कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी आठ दिवस टिकणारी रेसिपी पाहणार आहोत. न आंबवता, सोडा इनोचा वापर न करता जाळीदार अशी कोबीची idli करूयात. मुलांच्या टिफिनसाठी ताटामध्ये उठावदार दिसणारी आणि संध्याकाळच्या चहासोबत तर ही रेसिपी खूप सुंदर अशी लागते. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण एक छोटंसं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी दीड इंच आलं, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, सहा हिरवी मिरची. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून पाणी न टाकता वाटून घेणार आहोत. तर या ठिकाणी एक गड्डा मी कोबी घेतलेला आहे आणि त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण देखील घेतलेलं आहे. कोबीवरील दोन ते तीन पानं वरील मी काढून घेऊन हा कोबी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता कोबीचा जो देठाचा भाग असतो ना तो आपण सुरीने काढून घेऊयात, तो अजिबात घेऊ नये. आता मधोमध आपण हा कोबी चिरून घेऊयात. वरील पानं काढून घेतल्यामुळे आपल्याला कोबी हा कापल्यानंतर धुवून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता मी किसणीने कट केलेला कोबी किसून घेणार आहे. आता तुमच्याकडे जी किसणी आहे ना त्याने कोबी किसून घ्या. किसून घ्यायचा नसेल ना तर चॉपरने हा कोबी तुम्ही बारीक चिरून घेतला तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी छानपैकी हा कोबी सर्व किसून घेतलेला आहे. त्यातील अतिरिक्त पाणी दाबून काढून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता त्यामध्ये आपण सुरुवातीला केलेलं वाटण, एक वाटी ताजी हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, पोह्याच्या चमच्याने साधारणपणे दीड ते दोन चमचे आपण तीळ घालूयात. तिळामुळे ह्या रेसिपीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा आमचूर पावडर, एक चमचा लाल तिखट. आता लाल तिखट तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण की आपण वाटणामध्ये देखील हिरवी मिरची घातलेली आहे, हे लक्षात ठेवूनच लाल तिखट टाकावं. पाव चमचा हिंग, साधारणपणे छोट्या चमच्याने थोडीशी हळद. आता त्यामध्ये मी अर्धी वाटी बाजरीचं चाळून घेतलेलं पीठ घालून घेणार आहे. आता थंडी आहे म्हणून मी यामध्ये बाजरीचं पीठ घातलेलं आहे, पण तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही या ठिकाणी ज्वारीचं पीठ वापरलं तरीही चालेल. ज्या वाटीने बाजरीचं पीठ घेतलं त्या वाटीने एक वाटी चाळून घेतलेलं चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन, पोह्याच्या चमच्याने दोन चमचे तांदळाचं पीठ.
चवीप्रमाणे मीठ घालून सुरुवातीला हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. कोबी किसून घेतल्यानंतर आपण पिळून घेतलेला नव्हता म्हणून सुरुवातीला पाणी न टाकता अशा प्रकारे व्यवस्थित जिन्नस एकत्रित करून घ्यावे. त्यानंतरच त्यामध्ये थोडे थोडेसे पाणी घालून ज्याप्रमाणे आपण कांदा भजी करताना बॅटर तयार करतो ना त्या कन्सिस्टन्सीचं या ठिकाणी बॅटर तयार करून घ्यावं. कोबीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं म्हणून सुरुवातीला पाणी न घालता थोडे थोडेसे पाणी घालून मी दाखवल्याप्रमाणे ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे करून घ्यावी. बॅटर तयार झाल्यानंतर भिजत घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. लगेच रेसिपीला पुढच्या सुरुवात करूयात. बॅटर तयार झाल्यानंतर गॅसवरती इडलीच्या भांड्यामध्ये दीड ग्लास पाणी घालून पाणी उकळायला ठेवलेले आहे. तोपर्यंत idli प्लेटला तेल लावून आपण नेहमी ज्याप्रमाणे इडलीचं बॅटर ओततो ना त्याप्रमाणे हे बॅटर ओतून घेऊयात. तेल लावल्यामुळे इडलीच्या प्लेटमधून ह्या कोबीच्या इडल्या अलगद अशा निघाल्या जातात, अजिबात चिकटत नाही. idli प्लेटमध्ये बॅटर ओतून झाल्यानंतर एक ते दोन वेळा idli प्लेट ही टॅप करून घ्यावी, त्यामुळे बॅटर idli प्लेटमध्ये व्यवस्थित पसरलं जातं. आता पाण्याला देखील इथे उकळी आलेली आहे, त्यामध्ये एक एक करून आपण idli प्लेट ठेवून घेऊयात. आता मध्यम आचेवरती आपण बारा मिनिटं छानपैकी ह्या कोबीच्या इडल्या वाफवून घेणार आहोत. खूप जास्त वेळ ही idli वाफवून घेतली की त्या वातट होतात, हे लक्षात ठेवावे. तर बारा मिनिटे झालेली आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. सोड्याचा वापर न करता या ठिकाणी छानपैकी ही idli फुललेली आहे. ह्या ठिकाणी idli देखील छानपैकी वाफवलेले आहे. आता ती आपण हलकीशी थंड झाल्यानंतर idli प्लेटमधून ह्या इडल्या काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी तुम्हाला पाहून कळालंच असेल, अजिबात idli ही idli प्लेटला चिकटलेली देखील नाही, आरामात छानपैकी क्लीन निघालेली आहे. न आंबवता सोडा किंवा इनोचा वापर न करता देखील छान जाळीदार अशी idli तयार झालेली आहे. वाफवून घेतल्यामुळे अशीच देखील idli खायला खूप सुंदर अशी लागते. किंवा तेलामध्ये राई, जिरं, तीळ, थोडासा हिंग घालून ह्या इडलीचे तुकडे करून तेलामध्ये छान फ्राय करून घेऊ शकता. पण माझ्या मुलीला ही कोबीची idli डीप फ्राय केलेली आवडते म्हणून मी आज डीप फ्राय करणार आहे. एका इडलीचे मी लांब सडक असे तीन भाग केलेले आहे, परंतु तुम्हाला ही idli चौकोनमध्ये कापायची असेल तर ह्या इडलीचे चार भाग केले तरीही चालतील. तुम्हाला जशी हवी ना तशी तुम्ही ही idli कट करून घेऊ शकता.
मध्यम आचेवरती तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये एक एक करून इडलीचे तुकडे सोडून आता आपण छानपैकी खरपूस अशी idli तळून घेऊयात. idli वाफून पूर्णपणे थंड झाल्यानंतर एअर कंटेनर डब्यामध्ये भरून आठ दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात खराब देखील होत नाही. इडलीमध्ये बाजरीचं पीठ वापरल्यामुळे idli तळल्यानंतर हलकीशी काळपट अशी दिसत आहे, परंतु चवीला खूप सुंदर अशी लागते. वरून छान कुरकुरीत आणि आतून छान खुसखुशीत अशी ही idli तयार झालेली आहे. तुम्ही देखील करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.